रोज शिलाई करते पण टीप व्यवस्थित जाते, पण कधी कधी काय होतं की वरती सळ येते आणि खालचा धागा, रिंगीतला धागा खालच्या वरच्या धाग्यामध्ये दिसून येतो. तर मी तुम्हाला ना आता दाखवते की मशीनमध्ये आपल्या शिलाईमध्ये काय काय प्रॉब्लेम येतात. तर मी तर एका कपड्यावरती शिलाई मारलेली आहे, दोन शिलाई मी करून घेते जेणेकरून व्यवस्थित दिसेल. आता मी रिंगीमध्ये पांढरा धागा वापरला आहे आणि वर वरती मी गुलाबी धागा वापरला आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की काय फॉल्ट असतो. तर इथं पहा, रिंगीतला धागा पांढरा आहे आणि वरच्या साईडला गुलाबी आहे. तर रिंगीतला पांढरा धागा पूर्ण वरती दिसत आहे, वरच्या टीपमध्ये दिसत आहे आणि सळसुद्धा आहे, पाहू शकता. तर आता आपला टीप व्यवस्थित कशी जाईल हे आता मी हा प्रॉब्लेम सॉल्व करणार आहे. खाल बॉबिनसुद्धा आपण सेटलसुद्धा व्यवस्थित करून बघितलं तरीसुद्धा कधीकधी हा प्रॉब्लेम होतो की सळ येणे, खालचा धागा दिसणे. तर आता इथं मी बॉबिन काढून घेते बाहेर. आता इथं मी बॉबिन आधी साईडला काढून घेतली, हे बघा बॉबिन साईडला काढली आणि इथं बॉबिनचा स्क्रू आहे, छोटासाच आहे तो स्क्रू. आणि इथं पाहू शकता दोन्ही जिथून आपण धागा बाहेर काढतो तिथं जॉईंटमध्ये किती फाट आलेला आहे बघा. तर हे असा फाट आले ना, म्हणजे स्क्रू ढिला झाला तर असं हे असं होतं, म्हणजे या दोन्हीमध्ये थोडंसं अंतर राहतं, हे बघा. आणि यामध्ये सुद्धा धागासुद्धा असतो, धागा अडकलेला असतो कधी कधी. तर आता माझ्या बॉबिनमध्ये काही धागा अडकलेला नाही, मी आता तो पूर्ण काही काढणार नाही, फक्त स्क्रू ढिला झालेला आहे तो फक्त थोडासा टाईट करून घेणार आणि जास्त टाईट करायचा नाही. जास्त जर टाईट केला तर रिंगीमधला धागा सारखा तुटू शकतो किंवा वरचा धागा तरी तुटू शकतो, त्यामुळे जास्त टाईट करायचा नाही आणि जास्त लूज ठेवायचा नाही, मीडियममध्ये असा फिट करून घ्यायचा. तर आता थोडासाच मी असं फिट करून घेणार आहे.
आता इथं मी रिंगी आधी घालते या बॉबिनमध्ये. आणखीन एक तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, रिंगीमध्ये ना रिंगीसुद्धा आपण गडबडीच्या वेळेला अशी उलटी घालतो. बघा आता रिंगी कशी उलटी फिरून मग बॉबिनमधून बाहेर येते. तर हे बघा, रिंगी कशी पूर्ण गोल फिरून मगच बॉबिनमधून धागा बाहेर निघतो. तर याने सुद्धा आपल्या टीपमध्ये खूप फरक पडतो. हे बघा, पूर्ण उलटी फिरून मग धागा बाहेर निघायला लागला. तर आपल्याला इथं काय करायचं, रिंगीसुद्धा आपण व्यवस्थितच घालायची. तर आता ही मी रिंगी आधी बाहेर काढून घेते. हे बघा, आता रिंगी बाहेर काढली. हे असं धागा एवढा मोठा असा बाहेर काढते वेळी असं या बॉबिनमध्ये धागा अडकतो, तर तो सुद्धा व्यवस्थित काढून घेतला. आता हा धागा खूप ओढून ओढून खूप झालेला आहे, तो आधी रिंगीला गुंडाळून घेतला. आणि आता बघा, रिंगी ज्या दिशे बॉबिनमध्ये र धागा ज्या दिशेने काढायचा आहे त्या दिशेनेच रिंगीसुद्धा सेट करून घ्यायची बॉबिनमध्ये. पहा आता कसा व्यवस्थित अशी रिंगी फिरत आहे. पहिला आपण जशी रिंगी घातली होती ती रिंगी पूर्ण गोल फिरून मग धागा बाहेर निघत होता, पण आता तसं नाही. रिंगी जशी घातली, ज्या दिशेने घातली त्या दिशेनेच असा धागा लगेच तिथून बाहेर निघतो. तर आता इथं पाहू शकता आपण पहिली जी शिलाई केली होती ती अशी होती. तर आता दुसऱ्या साईडला मी शिलाई करून घेणार आहे. पाहू आता कशी शिलाई येते. आता इथं मी आधी बॉबिन सेट करून घेते. धागा बाहेर काढून घेतला आणि आता त्याच कपड्यावरती आणि त्याच्या साईडला मी शिलाई करून घेणार आहे. तो आधी पांढरा धागा अशी सळ झाली होती, सळ आली होती, त्यामुळे धागा बाहेर निघत आहे. तो थोडासा मी ओढून घेतला साईडला, जेणेकरून टू टीपसुद्धा व्यवस्थित तुम्हाला दिसू दे म्हणून. तर आता इथं पाहू शकता तुम्ही, हे बघा पहिल्या टीपमध्ये आणि आताच्या टीपमध्ये किती फरक आहे. अजिबात आता धागा दिसत नाही.
आता इथं तुम्हाला दाखवते, रिंगीमध्ये सुद्धा तोच धागा आहे पांढरावाला. नाहीतर तुम्ही म्हणशील की रिंगीमध्ये धागा चेंज केला, पण रिंगीमध्ये सुद्धा पांढराच धागा आहे आणि वरतीसुद्धा गुलाबी धागा आहे. तर पांढरा धागा कुठे दिसतो का? नाही दिसत ना. तर पाहू शकता बॉबिनचा स्क्रू थोडासा ढिला झाला होता, तर तो थोडासा टाईट केल्यामुळं टीप आपली व्यवस्थित आलेली आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करा. Thank you.